हॅलो विकी, कुठे आहेस रे बैला?
बाबा, तुम्हाला मी किती वेळा सांगितलं बाबा, मला बैल बोलू नका म्हणून. येस, गाडी घेतली बाबा, एक छोटी घेतलीच गाडी.
का रे, गाडी का अशी चालवतोयस? बसून चालव ना.
आणि मला गाडी चालवता येत नाही.
आत्ता शिकणार? ठीक आहे.
अरे आता बेवडा आहे. ए बेवड्या.
कोणी बोललं रे बेवडा?
चल मी येतो.
विचारा काय?
तू गप बस.
पडशील पडशील, आधी स्वतःला सांभाळ.
माझा हात पकड तुम्हाला.
Hello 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 Vicky.
मी जातो पण हा रस्ता गोल गोल फिरतोय.
अरे धनंजय, अजून तू इथेच आहेस? मला वाटलं तू घरी पोचला असशील.
विकी, तू तुझं खरं केलंस. अरे काय गरज होती ही जुनी गाडी घ्यायची? आणि तुला तर गाडी चालवता येत नाही तरी तू गाडी घेतलीस.
बाबा, तुमचं भाषण जरा हे बंद करा हो बाबा. बघा तेव्हा तुमचं हेच असतं, हे करू नको ते करू नको.
तुझ्या आता अशी कानाखाली मारीन ना.
तुम्ही आता तुमची पिरी पिरी ही बंद करा.
विकी, तू माझं काय ऐकत नाही?
हे गप्प बेवड्या, तू गप्पस.
आपल्या डोक्याला गरम पहिला सांगून ठेवतो हा.
तू घाबरू नको, चल बघू तू.
वा वा बाबा, मानलं तुम्हाला.
तुझ्या आता महाराज मला माफ करा, महाराज मला माफ करा, माझी फार मोठी चूक झाली महाराज, मला माफ करा.